हॅलो फ्रेंड्स, मी Manisha Sable तुमचं सर्वांचं माझ्या चॅनलवरती पुन्हा एकदा स्वागत करते. तर आज आम्ही गेले होते माऊला थोडं फिरायला घेऊन गेले होते. माऊ आणि तिचा दादा दोघं पण होते सोबत. तर माऊला पण बरं वाटेल म्हणून तिला थोडं बाहेर फिरायला घेऊन गेले होते. तर खूप एन्जॉय केला तिने, मस्त खेळत होती. हे बघा, इकडून तिकडं तिच्या दादा तिला नेत होता. तर मस्त खेळत होते दोघंही बहीण भाऊ, खूप छान खेळले. इकडच्या तिकडं, तिकडच्या इकडं चालतच होते, कंटिन्यू खेळली, खूप मजा आली तिला. बघा सगळ्या व्हिडिओमध्ये, पूर्ण व्हिडिओमध्ये बघा माऊ किती मस्त फिरते आणि किती मस्त मजा आली तिला. सर्व लहान मुलं होते, सर्व मस्त छान खेळत होते. माऊला पण खूप मजा आली आणि मस्त खेळली. तिला बरं वाटत नव्हतं, त्याच्यामुळे मग थोडं तिला बाहेर पण घेऊन गेले होते. कसं थोडं तिला चांगलं पण वाटेल आणि बाहेरचं पण वातावरण पाहिजे मुलांसाठी. घरातल्या घरात, घरातल्या घरात तिला थोडं ताप वगैरे पण येत होता, मग थोडं तिला बाहेर घेऊन गेले होते. मस्त एन्जॉय केला तिने. चिडचिड पण खूप करत होती घरी, त्याच्यामुळे मग घेऊन गेले होते तिला. तर खूप एन्जॉय केला, खेळली, डान्स केला, त्याच्यामध्ये गाणे पण होते, म्युझिक लावलेलं होतं. तर मस्त खेळत होती आणि जसं जसं तो तिचा दादा करत होता तशी तशी ते पण करत होती. हे बघा, तो खालून जात होता, ते पण खालून जात होती. मस्त अशी मस्त खेळली. कारण तिला फर्स्ट टाईम आम्ही असं एका ठिकाणी घेऊन गेले होते खेळण्यासाठी, कारण ती एकटी अशी जात नाही आणि खेळत नाही. तर मग तिच्या दादासोबत खेळली, पण छान खेळली. म्हणजे आपल्याला कसं मोठ्या माणसांना तिथं जाण्याची परमिशन नाही आतमध्ये, लहान मुलंच खेळतात. तर ती एकटी जाणं शक्यच नव्हतं, कारण ती एकटी कुठं जात नाही आणि खेळत पण नाही. त्याच्यामुळे मग तिच्या दादाला पण घेऊन गेले होते आणि दोघं बहीण भाऊ मस्त खेळले. मस्त हात पण सोडत नव्हता. नक्ष आहे त्याच्या दादाचं नाव, तर तो नक्ष ना तिचा हात पण सोडत नव्हता, मस्त खेळवळत होता तिला. सर्व ठिकाणी तिला फिरत होता. खूप छान दोघंही भाऊ खेळले आणि अर्धा ते पाऊण तास दोघं पण खेळले. त्याच्यानंतर मग आम्ही थोडं बाहेर गेले, बाहेर थोडं जेवण वगैरे केलं, कारण तिच्या पप्पाचा बड्डे पण होता. त्याच्यामुळे आम्ही थोडं बाहेर गेले होते. तर बघा इथून खिडकीतून मस्त हाय बाय फ्लँकीज देते. हे बघा, खूप छान, म्हणजे खूप मजा आली तिला. इथून बी घसरगुंडीवरून मस्त अशी ती स्लायडिंग स्लायडिंग खेळत होते मस्त. इथून खालून तिचा दादा तिला मांडीवर घ्यायचा आणि मस्त असे दोघं बहीण भाऊ मस्त खेळले. इकडून जायचे साईडने, हे बघा इकडनं आहे, इकडनं जायचे, इकडनं यायचे. हे बघा आता येईल ते खाली. तर मस्त छान खेळले.
मग तिला खूप मजा आली. आणि परत मग तिथं निघायचं नाव घेत नव्हती, चल चल तर नाहीच म्हणत होती. पण टायमिंग संपून गेला होता, कारण अर्धा तास टायमिंग राहतो त्याचा, अर्धा तास. तर त्यांनी अजून खेळू दिला 10 एक मिनटे, तर अर्धा पाऊण तास खेळले ते दोघं मस्त छान तिथं. नाही तर अर्धा तासच्या वरती काही खेळू देत नाही. इथं एक बॉलचं काही वेगळंच होतं, म्हणजे असं बॉल टाकला ना तसा हवेत उडत होता मस्त. तिथं पण मस्त खेळले ते. इथं दमून गेली होती, मस्त चढत होती एकटी एकटी आणि उतरत होती. इथून मी मस्त अशी चढत होती, उतरत होती, तर दमून गेली होती पूर्ण. मजा आली तिला बघून, तर आम्हाला पण खूप मजा येत होती. अशी खेळत होती तर आम्हाला पण छान वाटलं होतं. आणि फर्स्ट टाईम आम्ही तिला असं मस्त खेळताना बघितलं, तर लय मजा आली. तुम्ही पण बघा, हे इथून बघा, बाय करते, फ्लँकीज देते आणि छान आहे तशी माऊ मस्त खेळते तिची तिची. पण थोडं तिला ताप वगैरे होता, तर तब्येत तिची खराब होती, त्याच्यामुळे ते जास्त चिडचिड करायला लागली होती. तर काही नाही, तसं पण आम्हाला बाहेर जायचं होतं, तर म्हटलं चला मुलांना पण थोडं घेऊन जाऊ आणि थोडं बाहेरचं वातावरण दाखवू, काही खेळवाळू त्यांना. तर मग कुठं जायचं, तर मग इथंच लहान मुलांसाठी छान आहे खेळण्यासाठी आमच्या भुसावलमध्ये गार्डन आहे. तिथं गार्डनमध्ये असं मुलांचं खेळण्यासाठी आहे, तर छान वाटतं, मुलं पण मस्त खेळता, एन्जॉय करता आणि म्युझिक वगैरे राहतं, तर मस्त डान्स वगैरे पण करता. माऊ पुढे बघा व्हिडिओ, माऊ मस्त डान्स पण केलेला आहे माऊनी. हे बघा, इथं आतमध्ये पण मस्त बॉल अशी लातीने बॉल फेकते, तिला आवडतं म्हणजे खेळते तशी, घरात पण भरपूर खेळते ती, पण थोडी तब्येतमुळे थोडी चिडचिड चिडचिड करते ती, दुसरं काही रिझन नाही आहे. पण छान आणि मस्त खेळली, आम्हाला पण छान वाटलं तिला असं बघून. काय चाललं मग बाकी तुमचं? माऊचं तसं खेळणं बघतच आहात तुम्ही आणि पूर्ण व्हिडिओ बघा, खूप मस्ती केलेली आहे तिने. मी म्हणजे पूर्ण व्हिडिओ काही काढला नाही, मी थोडासा 5 ते 10 मिनिटाचा व्हिडिओ काढला तिचा असाच खेळण्याचा. म्हटलं यूट्यूबवरती पण टाकू, माऊचं खेळणं वगैरे दाखवू, तर म्हणून व्हिडिओ काढला आणि तुमच्यासाठी टाकला. तर तुम्ही शेवटपर्यंत व्हिडिओ नक्की बघा माऊचा, तुम्हाला पण मजा येईल माऊला असं बघून, तुम्हाला पण आनंद होईल. तर माऊचं खेळणं, माऊचं म्हणजे कसं वाटलं तुम्हाला, माऊ इतकी छोटी असल्यावर एवढी ती म्हणजे खेळते, एकतर तिची तिची खेळू राहिली तिच्या दादासोबत, तर तुम्हाला कसं आवडलं खेळणं तिचं ते पण कमेंट करून सांगा. आणि असेच व्हिडिओ तुम्हाला माऊचे बघणं असेल तर मला कमेंट करून नक्की सांगा. चला तर बाय बाय, भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. इथं डान्स करत होती मस्त, दोघं बहीण भाऊ मस्त डान्स करत होते. तर असे तुम्हाला व्हिडिओ माऊचे बघायचे असले तर मला नक्की कमेंट करून सांगा. मी नंतर पण माऊचे असे छान छान व्हिडिओ काढत राहील आणि माऊचं असं दाखवतच राहील. तर असंच बघा माऊ कशी खेळते. तर चला भेटू आपण पुढच्या व्हिडिओमध्ये. Bye bye.
आमची माऊ, माऊ ड्रायव्हर बनली आहे ना माऊ?
चला. तुम्ही चालवताय ना?
बोल.
गाडी चालवतो तू? हां. तुला काय दादाला टाकतो, दादाला टाकतो, दादाला टाकतो. काळजाच्या फोटो तुला.